गेल्या काही दिवसांपासून राज्यात लैंगिक अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशातच छत्रपती संभाजीनगर शहराजवळील रांजणगाव शेणपुंजी येथील नर्सरी कॉलनीमधून एक धक्कादायक घटना समोर येते. खासगी शिकवणीतील एक शिक्षकच भक्षक झालाय. त्यानं अश्लील व्हिडिओ दाखवत चौथीतल्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना पंधरा जून रोजी सकाळी उघडकीस आली. एवढंच नाही तर शिक्षकांना अत्याचार केल्याची घटना घरी सांगितली तर तुझ्या आईवडिलांचे तुकडे करीन अशी धमकी दिली होती. या प्रकरणी आता वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात नराधम शिक्षकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी सांगितले की सुभाष जाधव असं पंचेचाळीस वर्षीय आरोपी शिक्षकाचं नाव आहे. रांजणगाव शेपू येथील नर्सरी कॉलनीमध्ये गेल्या दीड वर्षांपासून एका खासगी शिकवणीमध्ये सुभाष जाधव हा शिकवणी घेत होता. एम ए इंग्रजी असलेल्या सुभाष जाधवसह तीन शिक्षकांनी मिळून ही शिकवणी सुरू केली होती. सुभाष जाधव यानं तीन दिवसांपूर्वी चौथीत शिकणाऱ्या अकरा वर्षीय विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवला आणि त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच हा प्रकार घरी सांगितल्यास आई वडिलांचे तुकडे करेन अशी धमकी दिली होती. लैंगिक अत्याचारानंतर घाबरलेल्या विद्यार्थिनीनं क्लासला जाणं बंद केलं होतं. आपली मुलगी क्लासला जात नसल्यानं तिच्या आईवडिलांनी तिची विचारपूस केली. यावेळी पीडित विद्यार्थिनीनं तिच्यासोबत घडलेला प्रकार आपल्या पालकांना सांगितला. त्यानंतर विद्यार्थिनीच्या आईवडिलांसह तिच्या नातेवाईकांनी नराधम शिक्षकाला चोप दिला. या प्रकरणी सध्या वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात नराधम शिक्षकाविरोधात विद्यार्थिनीच्या पालकांनी तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी शिक्षकाला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.